नोटबंदीच्या निर्णयामुळे गेल्या काही दिवसांपासून प्रत्येकच क्षेत्राला कमी जास्त प्रमाणात फटका बसताना दिसतोय. घोंगडी उद्योग देखील या कचाट्यातून सुटलेला नाहीये. नांदेडच्या माळेगाव जत्रेतील घोंगडी व्यवसायाचं नेमकं चित्र काय आहे या नोटाबंदीच्या निर्णयानंतर पाहूयात या वृत्तांतातून.
नांदेड जिल्ह्यातल्या माळेगावच्या खंडोबाचं आणि घोंगडीचं नातं अतूट आहे. जत्रेला येणारे खंडोबाचे भक्त उबदार घोंगडी हटकून खरेदी करतात. पण यंदा मात्र नोटबंदीनं सारं चित्र पालटलंय.
घोंगडी प्रत्येक साधू संतांनी ऋषीमुनींनी पुरातन काळापासून घोंगडी ही वापर झालेला आहे. घोंगडीला कुठलाही बट्टा नाही. घोंगडी ही चीज एकदम पवित्र आहे घोंगडी, म्हणून घोंगडीला त्या जागी पवित्र मानल्या जातं.
घोंगडीचं महत्त्व मोठं आहे. घोंगडीवर झोपल्यानं हाडांचे आजार बरे होतात अशी धारणा आहे. माळेगावात 500 ते 2500 रुपयांपर्यंतची घोंगडी उपलब्ध आहे. जावळी घोंगडे, जैन आणि सामान्य घोंगडी असे घोंगडीचे 3 प्रकार आहेत. 21व्या शतकातही घोंगडी हातमागावरच तयार होते. घोंगडी विक्रेता दिवसाकाठी किमान 100 घोंगड्यांची विक्री करतो असा वर्षानुवर्षांचा अनुभव आहे. त्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यातून घोंगडी विक्रेते माळेगावची वाट धरतात. यंदा नोटबंदीमुळे घोंगडी विक्रीचा आकडा दिवसाला 10 पर्यंत घसरलाय. विशेष म्हणजे प्रत्येक जत्रेत हाच कटू अनुभव घोंगडी विक्रेत्यांना येतोय.
या वर्षी मंदी आहे, चलन बंद असल्यामुळे व्यापार कमी आहे. हां, गेल्या वर्षीसारखा व्यापार नाही. गेल्या वर्षी भरपूर व्यापार होता. ह्या वर्षी जवळजवळ आम्ही आल्या आल्या एक 100 घोंगडी विकली होती. ह्या वर्षी एक 10 घोंगडी विकलेली नाही, विकली नाही.
विकली नाही. कॅशलेसची भाषा करणाऱ्या टेक्नोसॅव्ही सरकारचे फंडे रांगड्या जीवांच्या पल्ले कसे पडणार याचं उत्तर मोदी सरकारकडे नाहीये. त्यामुळे काळ्या पैशांचे इमले बांधणाऱ्यांनी पळवाटा शोधत काळ्याचं पांढरं केलं, मात्र हातावर पोट चालणाऱ्यांवर उपासमारीची वेळ आल्यानं डोळेच पांढरे होण्याची वेळ आली आहे. योगेश लाटकर, ABP Majha, Nanded.